ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण एक वेगळ्या पद्धत म्हणजे वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. तर तो विषय आहे की पेपर पॅटर्नबद्दल. तर खूप मैत्रिणी ज्या वेळेस मी पेपर कटिंग करून दाखवते तुम्हाला प्रत्येक साईजचं वेगवेगळ्या, तर व्हिडिओमध्ये किंवा लाईव्हमध्ये दाखवत असते त्यावेळेस खूप अशा कमेंट्स येतात की ताई पेपर पॅटर्न मिळेल का? तर त्यांच्यासाठी आणि किंवा काही मैत्रिणींना खूप वेळ लागतो पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग करायला, त्यामुळे मी त्यांच्यासाठी घेऊन आलेली आहे पेपर पॅटर्न. तर बघू शकता तुम्ही कोणत्याही साईजचं हे पहा, अशा पद्धतीने आपलं हे पॅ पेपर पॅटर्न आहे हे पहा. ठीक आहे, तर हे आहे कटोरीचं. तर तुम्हाला आहे ना कटोरी, प्रिन्स कट, बोट नेक, त्यानंतर कॉलर. कॉलरचा आत्ताच नाही, आणखीन पंधरा दिवसानंतर मी कॉलरचे पण पेपर पॅटर्न तयार करणार आहे. तर तोपर्यंत मी कटोरी, प्रिन्स कट हे चालू करणार आहे. तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे असतील त्यांनी मला कमेंट्स करा किंवा इंस्टावरती जाऊन मेसेजमध्ये जरी सांगितलं की ताई मला पेपर पॅटर्न पाहिजे तर तुम्हाला सापडून म्हणजे मिळून जाईल आणि मी तुमच्यासोबत बोलेल. ठीक आहे, तर बघा कटोरीमध्ये आता त्याची प्राइस काय आहे, तर प्राइस मी सांगते आता की साईज अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस, twenty eight to forty eight size असतात आपल्या ब्लाऊजच्या, बरोबर. जास्त फिफ्टीन साईज असते, पण जास्त करून फिफ्टीन साईजची ब्लाऊज नसतातच, एवढ्या म्हणजे तब्येत असते ना भरपूर, म्हणजे त्या साईजचं जरा थोडंसं कमीच लेडीज असतात फिफ्टीन साईजचं. तर twenty eight to forty eight म्हणजे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजचे पेपर पॅटर्न मी तयार केलेले आहेत प्रिन्स कटचे आणि कटोरीचे. तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे आहेत तर ऑर्डर केल्याच्या नंतर ते ऑनलाईन येणार आहेत. ऑनलाईन म्हणजे स्पीड पोस्टाने, सरकारी पोस्टाने येणार आहेत. आता माझ्याकडे असं कोणती पर्सन म्हणजे व्यक्तीसुद्धा नाही आहे की ती तुमच्या घरापर्यंत आणून देईल, कारण प्रत्येक जे व्यक्ती आहेत ते आपापल्या स्वतःच्या कामामध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळे माझं आपलं जे पार्सल आहे ते तुम्हाला स्पीड पोस्टाने येणार आहे. तर तुम्हाला जे याची किंमत आहे ती तुम्हाला अगोदर ऑनलाईन करायची आहे आणि त्यानंतर तुमचं पेपर पॅटर्न तयार करणार मी आणि पोस्टामध्ये पाठवणार. तर ते तुम्हाला मिळणार आहे दहा ते आठ ते दहा दिवसामध्ये. जर सरकारी कामाला उशीर झाला म्हणजे सुट्ट्या आल्या तीन चार दिवस, तर मग थोडंसं लेट होईल, तीन चार दिवस पार्सल तुमच्यापर्यंत पोच म्हणजे पोच व्हायला. तर बघा जो तो आपला म्हणजे पोस्टमन असतात, प्रत्येक एरियातले प्रत्येक वेगवेगळे पोस्टमन असतात, ते आपल्याला घरी हे पार्सल आणून देणार आहेत. मी इथून हे पार्सल पॅकिंग व्यवस्थित जिथल्या तिथे खूप छान प्रकारे पार्सल पॅकिंग करून पोस्टात नेऊन देणार आणि तिथून नंतर ट्रॅक नंबर असतो तो, तर ते ट्रॅक नंबर तुमच्या ज्या पार्सल आहे त्यावरती पण ठेवणार आणि माझ्याकडे पण एक ठेवणार, ठीक आहे. तर म्हणजे जरी आपलं चुकलं म्हणजे एरियाच्या बाहेर कुठेही गेलं, कोणत्या आता आपल्याला पुण्याला पाहिजे समजा, ते दुसऱ्याच गावी गेलं, तर मग ते ट्रॅक नंबरवर आपलं जे पार्सल आहे ते कुठं गेलं ते समजत असतं, त्यामुळे ते आपल्याला पोस्टातून मिळत असतं. तर ती सर्व जी जिम्मेदारी आहे म्हणजे तुम्ही आता फक्त मी तुम्हाला मोबाईल नंबर देणार, त्या मोबाईल नंबरवरती तुम्ही हायचा मेसेज करून तुम्हाला कोणत्या साईजचं पेपर पॅटर्न हवंय ते तुम्ही मला सांगा व्हॉट्सअपद्वारे, ठीक आहे. तर फोन करू नका मैत्रिणींनो, कारण फोन केला ना तुम्ही खूप फोन येतात, त्यामुळे मला उचलणं शक्य होत नाही. जर फोनमध्येच मी गुंतले तर बाकीचे कामं कधी होणार आपण आपले, त्यामुळे तुम्ही फोन करू नका प्लीज. मेसेजलाच हाय करा आणि त्यानंतर तुम्हाला सर्व डिटेल्स पेपर पॅटर्नची मिळून जाईल. आणि त्यामध्ये लक्षात घ्या, त्यामध्ये अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस ज्या साईज आहेत आपल्या ब्लाऊजच्या, तर त्यामध्ये किती प्रकार असतात माहिती ना तुम्हाला, म्हणजे बोटनेक असतो, प्रिन्स कट असतो, three prince cut, three prince cut म्हणजे टू पीस कॉलर आणि कटोरी, बरोबर. तर आता समजा आपण कटोरीचं धरूया गृहीत, तर कटोरी पॅटर्नमध्ये पेपर कटिंगमध्ये आपले पाच पार्ट असतात, लक्षात येते ना. तर ते पाच पार्ट एका साईजचे, समजा अठ्ठावीस साईजचे पाच पार्ट असतात ते. आता समजा एका ताईने ऑर्डर केली की कटोरीचं पाहिजे, तर अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस नाही, त्यामध्ये तिथं तुम्हाला चेंज अठ्ठावीस ते अडोतीस साईजपर्यंत एक रेट आहे. त्याच्यानंतर अडोतीसच्या पुढचे जे आहेत त्याचे रेट वेगळे आहेत. ते तुम्हाला सर्व प्रत्येकाची किंमत जी आहे ती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे मी पाठवून पाठवेल, ठीक आहे. तर पहा, हा जो पेपर आहे आपला येलो कलर आहे, यामध्ये तुम्हाला कोणताही कलर भेटून जाईल. आणि म्हणजे आता ह्या पेपरची मी गॅरंटी देऊ शकत नाही, कारण ज्यावेळेस आपण साडी दी साडी खरेदी करू शक करतो त्यावेळेस आपण ते गॅरंटी असते का नसते. आपण घरी आल्यावर ती घातल्याच्या नंतर खराबच होत असते, मग वापरून झाल्याच्या नंतर ते आपण टाकून देतो, बरोबर. तर बघा आता हे पेपर पॅटर्न आहे, बरोबर. आता समजा बाही धरूया, आता या साईजची बाही आहे दहा, बरोबर. त्यामध्ये आपण पावणे एक इंच एक्स्ट्रा घेत असतो, बरोबर. पण शिलाईमध्ये आपल्याला इथं पाव इंच आणि खालच्या साईडला पाव इंच असं, म्हणजे इथं अर्धा इंच जातं आपलं आणि इथं पाव इंच जातं, म्हणजे हे पावणे एक आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता समजा अठ्ठावीस साईजची अठ्ठावीस साईजचं ब्लाऊज असेल आणि त्यांची बाही उंची ही कमी असेल, लक्षात घ्या, बाही उंची त्यांची आता हे दहा आहे, त्यामध्ये आपण पावणे एक इंच एक्स्ट्रा केलं किंवा एक इंच एक्स्ट्रा केलेलं आहे, म्हणजे शिलाई मार्जिन पकडून आहे. हं, तर यांची अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे आणि मग आता बाही तर खूप मोठी आहे, मग ती कमी कशी करायची? तर बघा आता आपली चार असेल तर हे पहा, आता मी घडी घालून दाखवते तुम्हाला.
आता काय करायचं, आपले अस्तरचा ब्लाऊज आहे बरोबर, आणि ही बाहीची उंची खूप मोठी आहे म्हणजे खूप जास्त आहे. तर त्यावेळी काय करायचं, तुम्ही बाही उंची तुमची किती आहे चार, आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर पावणे एक इंच लक्षात घ्यायचं. मग किती होईल तुमचं, पावणे एक इथून मोजायचं, इथून इथपर्यंत बाही उंची टाकायची, ठीक आहे. इकडे आहे तेवढंच ठेवायचं. कॅप हाईट आणि कोणत्या साईजला किती घ्यायची ते मी तुम्हाला त्याचा चार्ट सोबत देणार आहे, पेपर पॅटर्न सोबत, ठीक आहे. तर आता तुम्ही इथं काय करायचं, अस्तरची बाही असेल तर चार इंच आपली समजा बाही उंची असेल तर त्यामध्ये एक इंच ठेवून तुम्ही ही बाकीचं आहे ते कट नाही करायचं, कट करायचं नाही आहे तसं माप तुम्ही टाकायचं आणि आकार असा व्यवस्थित, हे पहा हे पेपर पॅटर्न आहे ना, आता ते बरोबर तिथं ठेवायचं आणि ते कटिंग करायचं. लक्षात येतंय, म्हणजे कमी जास्त कशी बाही उंची करायची ती मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. त्यानंतर बघा हे पेपर आता आपला मागचा भाग आहे, हा हा आपला मागचा भाग आहे, पण हा मागच्या भागाची उंची किती असेल आपली चौदा, आणि त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेतो म्हणजे आपण टोटली उंची किती घेतो असतो पंधरा, बरोबर. तर आता हा ब्लाऊज आहे आपला बत्तीस साईजचा, बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस किती पण साईज असू द्या, पण आपण अंगावरून ज्यावेळेस ब्लाऊजचं माप घेतो त्यावेळेस आता याची उंची समजा टोटली चौदा प्लस एक इंच पंधरा आहे, बरोबर. मग आता त्यांची उंची कमी आहे, लक्षात घ्या, कस्टमरची ब्लाऊजची उंची कमी, मग हेच पेपर पॅटर्न ठेवून आपल्याला त्यांचं कटिंग करायचंय. मग उंची कशी, आता तुम्हाला जर कमी जास्त जास्त करायची असेल तर खालच्या साईडने अर्धा इंच जास्त घ्यायची, इथून खाली अर्धा इंच पेपर आपण ज्यावेळेस असं ब्लाऊजवरती ठेवतो त्यावेळेस इथं आपल्याला खालच्या साईडला अर्धा इंच उंची वाढवायची, ठीक आहे. आणि कमी जर करायची असेल तर इथेच खालच्या साईडला तुम्ही उंची कमी करायची, उंचीमध्ये कमी जास्त कसं करायचं तर इथं कमी करायचं, कमी जास्त करायची असेल तर इथून वाढवायची, ठीक आहे. इथे कुठेही काही करायचं नाही कारण मुंड्याचा आकार आणि शोल्डर हे व्यवस्थित दिलेलं असतं, इथे वाढवायचं नाही तर इथे वाढवायचं. आता हा गळा कटिंग आहे, हा गळा आहे आपला चौकोनी कटिंग, बरोबर. तर इथं तुम्हाला गोल गळा हवाय, बरोबर. आता हा गळ्याची उंची किती समजा नऊ आहे, ह्या गळ्याची उंची किती आहे नऊ आहे, तर तुम्हाला उंची या साईजला आता हा बत्तीस साईजचा आहे, बरोबर. तर याची उंची आपली पंधरा आहे, म्हणजे चौदा आहे, त्यामध्ये आपण एक इंच करून ही पंधरा केली. आता कमी उंची कमी जास्त करायचं समजलं असेल तर गळा कमी कसा करायचा, तर गळा तर भरपूर मोठा आहे आणि असा आहे एवढा गळा कट केला तर आपला ब्लाऊज मागचा जो गळा आहे तो खूप मोठा होईल. तर गळा काय करायचा, इथून तुमचा गळा किती आहे तेवढा घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धा इंच टाकायचं माप आणि तो गळा कट करून घ्यायचा. समजा ही गळ्याची उंची दहा आहे, त्यामध्ये अर्धा इंच घेऊन मी साडेदहा गळा कट केलेला आहे. लक्षात येतंय तुमच्या. त्यानंतर बघा तुमचा गळा आठ आहे, तर तुम्ही काय करायचं, शोल्डरपासून आठ इंचावरती एक खूण करायची, इथं गळा रुंदी टाकायची आणि आतमध्ये गोल गळा हवाय तर आतमध्ये एक इंच टाकून तुम्ही गोल गळ्याला आकार द्यायचा. झाला तुमचा गळा कमी. लक्षात आलं? तर अशा पद्धतीने तुम्ही गळा उंची कमी जास्त करायची आहे. इकडे आणि इकडे फिटिंगच्या साईडला कुठेही कमी जास्त करायचं नाही. गळा कमी जास्त असेल तर तो तुम्ही स्वतः करायचा आहे. जर जास्त असेल तर तुम्ही तुमचा गळा आहे तेवढा टाकायचा, अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि गळ्याचं माप काढायचं. आता जर तुमचा हा चौकोनी गळा नाहीये, समजा तुमचा डिझाईनचा गळा आहे, तुमचा मटका गळा आहे, तर तुमचा गळा किती आहे तेवढा टाकायचा. हे पेपर पॅटर्न व्यवस्थित ठेवायचं पहिलं ब्लाऊजवरती आणि हे इथं शोल्डर गळा रुंदीची खूण करायची, इथं शोल्डरची खूण करायची. हे पार्ट तयार काढून घ्यायचा बाजूला, लक्षात येतंय. हा पार्ट तयार काढून घ्यायचा आणि गळा रुंदीचं माप टाकायचं ब्लाऊजवरती आणि इथून आपल्याला असा मटका गळा काढायचा असेल तर मटका गळ्याला आकार द्यायचा. हा चौकोनी गळा काढायचा नाही, चौकोनी गळा काढायचा नाही, फक्त हे असं कटिंग करायचा ब्लाऊज पीस. नंतर गळा रुंदी टाकून हे पेपर कटिंग करायचं आहे, पेपर कटिंग नाही, ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गळे वेगवेगळे यावरून काढू शकता. ठीक आहे. आता तुमचा जर डिझाईनचा गळा असेल, पान गळा असेल, यामध्ये तुम्हाला नॉड वगैरे पॅच वगैरे बनवायचे तुम्हाला, तर तुम्ही जो पॅच, जो पॅचचा तुम्हाला गळा काढायचा आहे, आता समजा मटका गळा आहे त्यावरती पॅच लावून म्हणजे साडीचा कपडा वगैरे लेस वगैरे काही लावून तुम्हाला डिझाईन काढायची, तर तुमचा गळा तो तुम्ही तुमच्या हिशोबाने काढू शकता. मी इथं चौकोनी दिलेला असतो किंवा गोल दिलेला असतो. ठीक आहे, वेगवेगळ्या मापाला वेगवेगळा सुद्धा असू शकतो किंवा चौकोनी सुद्धा असू शकतो. तर तुम्ही इथं वेगवेगळा गळा काढायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पेपर कटिंग असतं. आणखीन काही माहिती हवी असेल तर आणखीन नवनवीन व्हिडिओ येतच राहतील आणि याच पॅटर्नवरून ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते पण मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगतच असते. ठीक आहे, तर आणखीन काही माहिती हवी असल्यास तर आणखीन नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपला आला की त्याची तुम्हाला सूचना म्हणजे नोटिफिकेशन मिळेल, म्हणजे तुमच्या फोनच्या स्क्रीनवरती माझा जो व्हिडिओ नवीन आला आहे त्याची सूचना येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असे छान छान व्हिडिओ किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला छान छान माहिती हवी असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.